वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अमळनेर येथे श्री मंगळग्रह मंदिरात श्री तुळशी विवाह सोहळा विधिवत मंगलमय वातावरणात साजरा. सर्व प्रकारच्या वायफळ खर्च टाळून सनातन व साध्या पद्धतीने संस्कृतीबद्ध झाला कार्यक्रम. भारतीय संस्कृतीत श्री तुळशी विवाहाला अनन्यसाधारण महत्व आहे. श्री तुळशीच्या विवाहानंतर वधूवरांच्या ब्रह्मगाठी विवाह सोहळ्याच्या रूपाने बांधल्या जातात. ही परंपरा कायमस्वरूपी टिकवून राहावी. श्री मंगळग्रह मंदिरात येणाऱ्या विवाह इच्छुकांच्या इच्छापूर्तीसाठी परमेश्वराची विशेष आराधना करावी. या उद्देशातून मंगळग्रह सेवा संस्थेने अतिशय शुभ व परमपवित्र अशा मंगलदिनी अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्री तुळशी विवाह सोहळ्याची परंपरा सुरू केली आहे. यंदाचे हे चौदावे वर्ष आहे. बुधवार दिनांक पाच रोजी सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर अतिशय चैतन्यमय व मंगलमय वातावरणात शास्त्रोक्त पद्धतीने विवाह सोहळा पार पडला. सर्व प्रकारच्या खर्चिक तामझामला फाटा देऊन सनातन व साध्या पद्धतीने संस्कृतीबद्ध कार्यक्रम झाला. दरम्यान सकाळी आठ ते साडेआठ दरम्यान वागदान अर्थात वरराजा व वधुराणी यांचे यजमान अनिल मराठे व मंगळग्रह सेवा संस्थेचे उपाध्यक्ष एस एन पाटील यांच्या हस्ते पूजन झाले. साडेआठ ते नऊ दरम्यान हळदीचा कार्यक्रम झाला. अमळनेर शहरातील प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर राजेंद्र भगवान ठाकरे व दंतचिकित्सक डॉक्टर श्वेता राजेंद्र ठाकरे पूजेचे मानकरी होते. यावेळी त्यांनी मधुपर्क पूजनही केले. साडेनऊ ते अकरा दरम्यान कन्यादान व लाजा होम झाला. त्यासाठी नवविवाहित नितीन सदाशिव पाटील, नंदगाव, तालुका अमळनेर हे सहपत्नीक यजमान होते. ज्येष्ठ पुरोहित केशव पुराणिक व कर्मब्रह्मा परशुरामजी शर्मा यांनी मुख्य पौरोहित्य केले. त्यांनी विधी अर्थात मंगलाष्टक म्हटले. त्यांना मंदिराचे पुरोहित प्रसाद भंडारी, शुभम वैष्णव, तुषार दीक्षित, जयेंद्र वैद्य, गणेश जोशी, मंदार कुलकर्णी, वैभव लोकाक्षी, हेमंत गोसावी, विनोद पाठक, सारंग पाठक, सुनील मांडे, यश जोशी, गोपाळ पाठक, चेतन नाईक, प्रवीण भंडारी यांच्यासह भक्त परिवाराने सहकार्य केले. चाली रूढी व परंपरांचे जतन. दरवर्षी मंगळग्रह सेवा संस्था खूप भव्य प्रमाणात तुळशी विवाह महासोहळा साजरा करीत होती. मात्र यावर्षी दहा जून रोजी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सर्वांनी विवाह सोहळे पारंपरिक हिंदू संस्कृतीप्रमाणे कमी खर्चात साजरे करावेत यासह अनेक समाजाभिमुख बाबींच्या शपथ देण्यात आल्यात. तेव्हापासून अभिषेकासाठी येणाऱ्या प्रत्येकाला ही शपथ दिली जाते. त्यामुळे मंगळग्रह सेवा संस्थेने हे तुळशी विवाह महासोहळा साधेपणाने मात्र पूर्णतः सनातन हिंदू धर्माच्या चाली रूढी आणि परंपरेप्रमाणे साजरा केला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.